ही आमची फटाकडी आणि ही आमची मोठी ताई आणि मी ऑडियन्स असते मोस्टली.
ऑफ कॅमेरा कशी असो म्हणजे ते सांग.
ओ.
म्हणजे तो जो घाम आलेला आहे तो खरा आहे, काही स्प्रे वगैरे मारलेला नाहीये. एका पॉइंटला तिची चक्कर पण जी आली होती ती पण कुठेतरी,
काही अनेक सीन्समध्ये जेव्हा मी तिचं तिच्या पोटाला चिमटा काढते किंवा खांद्याला चिमटा काढते किंवा मी तिला ते पॉयझनचं बिस्किट देते आणि तिला सांगते हे ते ते, तर मला माणूस म्हणून खूप त्रास होतो, कारण की मला
हो.
आणि तिच्या जागी जर का अशी कोणीतरी आर्टिस्ट असती ना की प्लीज हा नीट मार किंवा मला लागलं किंवा रडतच बसली असती, चिडली असती, तर ते खूप इंटिमिडेटिंग होऊ शकतं.
या मेकअप रूम मध्ये तुम्ही दोघे जास्त त्रास देता ताईंना.
खूप त्रास देतात,
प्लीज प्लीजच प्लीजच.
प्रचंड त्रास देतात. पुढे कधीतरी तुम्हाला एखाद्या इंटरव्ह्यू मध्ये ऐकायला असं मिळू शकतं हा की मी खूप शांत होते, पण ह्या दोघींमुळे मी ही अशी झालेली आहे.
ते चुकीचं आहे. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम tula japnar aahe या मालिकेच्या सेटवर आली आणि जी आता तुम्ही इथे फ्रेम बघा जी लागली आहे ना, यावरूनच मला असं वाटतं हे खूप रेअरली तुम्हाला बघायला मिळत असेल. सो कसे आहात तुम्ही तिघी?
मस्त.
मस्त. तू कशी आहेस?
मी छान आहे, पण आता जसं म्हणलं की रेअरली आम्हाला हे सगळं बघायला मिळतंय. सो ऑफस्क्रीन तुमच्या तिघींची खूप चांगली गट्टी आहे ना ही?
हो, खूपच
खूपच.
खूपच छान.
जास्त.
<laughs> मी हा
आणि आम्ही रूमीज आहोत, म्हणजे सेट रूमीज आहोत.
रूमीज आहोत, त्यामुळे आम्ही अ, मज्जा करतो, मस्ती करतो, भांडतो पण कधी कधी, एकदम बहिणींसारखी राहतो. आणि त्यात ही आमची <laughs> त्यात ही आमची फटाकडी आणि ही आमची मोठी ताई आणि मी ऑडियन्स असते मोस्टली.
तू भांडतेस की?
हो.
असं काहीच नाहीये, असं काहीच नाहीये.
कारण
सतत धुमाकूळ घालणारी ही असते, हो की नाही?
हम्म.
कारण ती फक्त तिच्या काय हेडफोन्स ऐकते, बाकी कोणाचं नाही ऐकत. That was a good one.
Yes. <laughs> पण मला सांगा की मेकअप रूम मध्ये या व्यतिरिक्त तुमच्यात किती काय काय घडलेलं असतं इथे? म्हणजे मजा मस्ती तुम्ही करता, पार्टीज वगैरे कधी असं ठरवून करता की अरे आज आपण हे करूयात?
आम्ही फक्त आम्ही फक्त बोलतो आणि म्हणजे ही बोलते सगळ्यात जास्ती. शरुताई आज ना आपण बीचवरती जाऊया, आजच म्हणाली ती.
ओके
कधी जाणार होत आपण बीचवरती? शरुताई आज ना आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊया, आपण हे खाऊया ते खाऊया, असं ती फक्त ना एक असं खयाली पुलाव चाललेले असतात तिचे. पण ठीक आहे, ऍटलिस्ट म्हणते तरी.
इनिशिएट्स.
हा, इनिशिएट
म्हणजे खरंच ती ती खूप प्लॅन बनवत असते. ती मलाही बोलत असते आपण चॉपस्टिक्स खायला जाऊया, हे खायला जाऊया, ते खायला जाऊया. पण आफ्टर पॅकअप मला घरी जायची खूप जास्त घाई असते. मला माझं घर खूप आवडतं आणि कधी कधी माझे सिच्युएशन्सही वेगळे असतात, त्यामुळे मला पळावं लागतं लवकर.
ओके.
हा, म्हणजे मी प्लॅन्स बनवत असते, पण मलाही माहित असतं कुठेतरी की समहाव, कारण माझा पण पहिला सीन लास्टचा सीन आम्ही सगळे एकसाथच
पण आम्ही भेटतो असं नाही.
येस.
सुटतो, सो पॉसिबल नाहीये.
हम्म, हम्म.
पण हा, म्हणजे विचार करायला काही काय हरकत आहे किंवा
जमेल तसं आपण जातो कधी कधी.
हो.
प्लॅन करायला काय हरकत आहे.
मॅनिफेस्ट.
जर असं झालंच की बाय चान्स लवकर सुटलो आणि असा जर काहीच डोक्यात नसतं, मग पटकन लोक निघून जातात, मग आपल्याला क्लिक होतं की अरे त्या दिवशी बोलली होतीस ना तू, चल जाऊया.
हा, ते पण सांगून टाक, मी मॅगी केली होती तुला.
हो, हिने हिने माझ्या बर्थडे साठी घरून टोप आणून मॅगी
हो.
हा हा, मी
बनवली.
वा.
घरून मॅगी मला वाटलं घरून मॅगी करून आणली.
नाही नाही.
नाही, पण तिला मॅगी खूप आवडते. आणि हे जे ती जसं बोलत असते इकडे जाऊया, तसं तिचं म्हणजे संध्याकाळ झाली, नाश्त्याची वेळ झाली की आज मॅगी असायला पाहिजे, आज मॅगी असायला, असं रोज म्हणते. आणि आत्ता मध्ये आली होती मॅगी, तर नॅचरली ते डब्यात घेऊन येतात, तर त्याचा गिचका झाला होता सगळा.
येस.
तर मी प्लॅन केलं होतं की तिच्या बर्थडेला तिला एक अशी छान गरमागरम मॅगी खाऊ घालायची.
वा,
वा.
सक्सेसफुल झालं.
सुंदर.
मी आणि वेदाने खूप मस्तपैकी थांबून पॅक म्हणजे थांबून आम्ही खाल्ली ती मॅगी.
मला असं वाटतं की हा ऑफस्क्रीन बॉन्ड बघतील ना तेव्हा असं वाटेल की खरंच या मालिकेत अशा अपोज मध्ये काम करतात. मी आता हे विचारेल की आम्ही promo मध्ये बघतोय की आता मीरा मायाला धडा शिकवते, सो आता काय सुरू आहे मालिकेत आणि काय सांगायला आवडेल? मीरा, तुला मज्जा येते मायाला धडा शिकवताना?
मला तर मज्जा येतेच आहे, पण मला वाटतं की प्रेक्षकांना पण ते फार आवडतंय, कारण मायाने जे काही आधी करून ठेवलंय आणि वेदाला जितका त्रास दिलाय तिने, आणि ती आता माझ्याशी पण खूप वाईट वागते. अं, मीराचा स्वभाव बघता ती कोणाशीच वाईट वागत नाही, पण आता असं आहे की हे वाईट वृत्तीचे आहेत हे कळल्यानंतर ऑब्व्हियसली मीरा शांत बसू शकत नाही, कारण ते तिच्या रक्तात नाहीये, तुम्ही स्टार्टिंगपासून बघत असाल तर. तर मला असं वाटतं की म्हणून मीरा मायाला सतत टोमणे मारत असते किंवा तिच्या विरोधात जाऊन काही ना काही करत असते. तिचे कटकारस्थानं <laughs> तिच्यावरतीच कशी उलट येतील याची मी खूपच चांगल्या प्रकारे काळजी घेते.
येस
हो, मला असं वाटतं की मालिकेत आता अ, काय म्हणतात, टेबल्स have turned असं काहीतरी सुरू झालंय.
येस
म्हणजे अ, आपण असं म्हणतो ना की इन्स्टंट कर्मा हिट बॅक असं काहीतरी मिळतं ना, तर आता मायाला तिचं कर्म वगैरे तसं मीराच्या रूपात वगैरे, अंबिका वगैरे जे काही पण ह्यांची गँग आहे आता अ, त्या रूपात परत मिळायला सुरू झालंय. आणि मला सगळ्यात भारी एका गोष्टीचं वाटतं की आमची भांडणं म्हणजे आम्ही ते करताना एन्जॉयच करतो, पण अ, प्रेक्षक जास्त एन्जॉय करतात, त्यांना मज्जा येते हे सगळं बघताना. आणि ऑब्व्हियसली एका पॉइंटला बोलतात ना की अ, अच्छाई की बुराई पे जीत होती है, असं काइंड ऑफ थोडंसं आपल्याला आता अ, बघायला मिळतंय. सो मला असं वाटतं की अ, आपल्या मालिकेला एक वेगळा पॉझिटिव्ह सकारात्मक अँगल येतोय आणि ते मीराच्या रूपात येतंय, त्यामुळे खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. बाकी आमचं काय कॅटफाईट चालू असणारच आहे.
येस. पण आता मी तुला विचारेल, जसं मगाशी मी एक सीन बघितला त्यात तू इतक्या एनर्जीने किंचाळते, हे जेव्हा सीन शूट होतात किंवा तुला माहिती असतं की आता मला करायचं, तेव्हा एनर्जी सेव्ह देखील करतेस तू तेवढी आधीच?
अ, मला असं वाटतं की म्हणजे whenever I am in front of camera, मी माझं सगळ्यात प्रेझेंट सेल्फ असते, खूप जास्त अवेअर, कॉन्शियस असते मी जे काही करते. आणि मला माहीत नाही कॅमेरा समोर गेल्यावर, म्हणजे कॅमेरा असा रोल म्हणण्याच्या अगोदर पण कधीतरी जर मी अशी असेन तरी ते रोल म्हटल्यावर माझ्यामध्ये एक एनर्जी येते आणि त्याच ताकदीने मी तो रोल किंवा ते क्षण जगते मी. त्यामुळे I think for my characters, for my camera and for you know the words, role and action, मी नेहमीच एनर्जीने पावर्ड अप असते. त्यामुळे हो, स्ट्रेंथ लागते वगैरे, पण ॲज you know, जसं तू बघितलंस आता पण की माझं सतत काहीतरी खादाडपंथी सुरू असते, कारण की पेट में फ्युल होना बहुत जरुरी आहे.
येस.
तेव्हा आपण जाऊन असं छान एनर्जी पुट इन करू शकू.
येस.
तो या.
हो.
मला सांगायला आवडेल की हिच्या सगळ्याच सीन्समध्ये खूप जास्त एनर्जी लागते आणि ती खूप छान प्रकारे प्रत्येक सीन करते आणि कुठेच खरंच म्हणजे ती जसं म्हणते ती ऑफ कॅमेरा कशीही असो पण कॅमेरासमोर आली की ती त्याच एनर्जीने काम करते आणि स्ट्रेसफुल असतात तिचे सीन्स, सो ती खूप छान करते आणि पूर्ण एनर्जी लावून करते.
हो.
सो
ऑफ कॅमेरा कशी असो म्हणजे ते सांग.
हो.
नाही म्हणजे ऑफ कॅमेरा जरी तिचा मूड ऑफ असेल किंवा आपली जे पण काही असतं छोटं मोठं गोष्टी घडलेल्या हां पर्सनल आयुष्यातल्या, पण ती ऑन कॅमेरा खूपच छान करते, खूप
काही अपडाऊन असेल, हा, ते कधीच कामात येत.
येस.
छान प्ले करते आणि स्ट्रेसफुल असल्यामुळे ऑब्व्हियसली ती ते जास्त कठीण असतं हँडल करणं, मला असं वाटतंय.
हो, पण आता मंजिरी जेव्हा असं ओ हे प्रेम खरं तर प्रेक्षकांना बघायला खूप रेअरली मिळतं आणि हे आता खूप आवडणार आहे.
नाही,
पण मंजिरी यांना विचारणार आहे की जेव्हा आता कळतंय की माया हरत चालली आहे, म्हणजे एक प्रकारे मंजिरी देखील हरत चालली आहे, सो आता काय करणार आहे पुढे? म्हणजे आता मला असं वाटतं जर उद्या मीराने मायाला हकललं तर मंजिरीचं काय होणार पुढे?
नाही, मला वाटतं मंजिरीला त्या गोष्टीची भीती नाहीये. अ, मंजिरी अ, ला हे कुठेतरी माहिती आहे, म्हणजे ती अ, प्यादं आहे तिचं आत्ता. आणि अ, एक हां.
बघ, अंबिकाला आवडले हे बघ, हे बघ, लाईट
<laughs> लाईट फ्लिकर झालंय.
हो.
सो ती अ, म्हणजे अ, तिला ब- मंजिरी जे काही कामाला लावत असते सतत, तर त्याच्यामागे तिचा काहीतरी हेतू आहे. पण उद्या तिच्या बरोबर काही झालं तर तिचे मला वाटतं एक मल्टिपल प्लॅन्स तयार असतील. पण येस, आत्ता प्रेक्षकांना जे दिसतंय ते माया तिच्यासाठी प्रचंड इम्पॉर्टंट आहे, कारण तिच्या थ्रू ती सगळं एक्झिक्यूट करते.
चालक मालक.
हो, पण तिचं बिचारीचं म्हणजे कॅरेक्टर म्हणून मी सांगते, तिला तिचं म्हणजे सँडविच होत असतं की मी इथून तिला इथून मी फटके मारत असते किंवा सांगत असते की हे कर, आणि इकडून ही आता अटॅक करते, त्यामुळे दोन्ही बाजूनी ती बिचारी सँडविच झालंय तिचं.
येस, पण आता तुमच्या मालिकेत ना खूप आम्ही हेवी सीन्स बघतो, म्हणजे एक कलाकार म्हणून मला बघताना कधी कधी असं वाटतं की तुम्ही हे कसे करत असाल.
हम्म.
जसं आता आई अं, जेव्हा आजी त्या घरात येतात आणि तेव्हा मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास होताना दिसतोय, म्हणजे मंजिरीला, मायाला आणि तिकडे नर्मदाला.
हो. येस.
सो ते सीन शूट करतानाची मेहनत आणि त्यामागची म्हणजे जी पडद्यामागची कहाणी आहे ना, ती मला खरं तर ऐकायची.
येस.
हम्म, आता ह्या आधी पण मी त्या पद्धतीचे काही सीन्स केलेले आहेत, म्हणजे हात जळतोय किंवा अ, अ, तर माझा म्हणजे आता मी जो देवीबरोबरचा सीन शूट केला, म्हणजे देवी जेव्हा पाऊल टाकते घरात, तर मी अ, आमचे जे डिरेक्टर होते त्यांना तेच म्हणाले होते की आपण असं काहीतरी अ, मला करायचं आहे की ते इतर जे सीन्स होते त्याच्यापेक्षा ते वेगळं दिसलं पाहिजे, कारण एक दैवी शक्ती घरात आली आहे, तर अ, काहीतरी it has to be different.
हो. येस.
तर मला अ, खरं सांगायचं तर काही सुचलं नव्हतं तेव्हा. मला फक्त दोनच गोष्टी दिसत होत्या की माझ्या पायातले त्राण गेलेत आणि माझे डोळे फिरलेत कम्प्लिटली, आणि त्याच्यावरती मी ते कम्प्लिटली प्ले करण्याचा प्रयत्न केला आणि it somehow worked.
हो.
पण तेच जी एनर्जी तेव्हा लागली होती किंवा तो अखंड सीन, म्हणजे तो अ, मायाबरोबरचा तो एक सीन होता आणि त्याच्या पुढे मायाला मी अ, रूमच्या बाहेर घालवते आणि त्याच्यानंतर मी तो जो कंटिन्यू केला होता तो दाखवताना तुम्हाला कट्स कट्समध्ये दिसतो, पण तो अखंड केला होता.
हो.
म्हणजे तो जो घाम आलेला आहे तो खरा आहे, काही स्प्रे वगैरे मारलेला नाहीये, किंवा एका पॉइंटला तिची चक्कर पण जी आली होती ती पण कुठेतरी खरी आली आहे की काय असं वाटू लागलं होतं.
येस.
कारण अ, एवढी एनर्जी लावल्यानंतर म्हणजे तुम्हाला श्वास लागतो जेव्हा जेव्हा अशी घेरी आल्यासारखं होतं, तर ती परिस्थिती, तो एपिटोम अ, गाठतो कुठेतरी आपण ते परफॉर्म करताना.
हो.
तर येस, कष्ट खूप असतात, मेहनत खूप असते, पण त्याचबरोबर तुम्ही जरा भान ठेवलं पाहिजे की तुम्ही ॲक्टिंग करताय. तर अ, ते मला सुरुवातीला नाही जमायचं, म्हणजे माझ्या इनिशियल इयर्समध्ये, पण आता मला ते थोडंफार जमायला लागलंय.
येस. मीरा, आणि काय आता जसं मी म्हणाली तसं हकलवण्याचा प्रयत्न करतेस घरातनं, घरातनं बाहेर काढून तुझं एक हॅप्पी कुटुंब असं म्हणतो ते करणार आहेस आता तू? सुरुवात तरी करणार आहेस कुठेतरी?
सुरुवात तर मी कधीच केली आहे खरं तर मीरा म्हणून, पण समहाव ते वर्क होत नाहीये आणि मीरा म्हणून मीराला माहीतच नाहीये की का होत नाहीये, अ, कोण ह्याच्या मागे आहे किंवा कोणीतरी दुसरं असू शकतं, ह्याचा तिला अंदाजच नाहीये. मीराला फक्त इतकंच माहितीये की मायाला अथर्व हवाय आणि म्हणून माया प्रयत्न करते वेदाला बाजूला करण्याचा.
येस.
त्यामुळे अ, मीराला सगळं सत्य माहीतच नाहीये, त्यामुळे ती असं ओपनली काही करू नाही शकत किंवा तिला अ, काही निर्णय घेऊन कोणत्या गोष्टी ती करू नाही शकत.
किंवा पुरावे सापडत नाहीयेत असे
येस.
एक्झॅक्टली.
फर्म.
अंबिकाने जेव्हा खरं सांगितलंय मीराला तेव्हा म्हणजे मला एक सांग, तू स्वतःचाच तो सीन किंवा ते जे आहे अं, मालिकेत जेव्हा दाखवतात तेव्हा तू स्वतःला बघताना तिने जेव्हा सत्य ते सांगितलंय, तू सांग आत्ता पुढे आम्ही बघतोय तू तिच्या अंगावर धावून जाते, असं फक्त promo आलाय, मारण्याचं वगैरे सगळं झालंय असं काही सगळं?
अ, खरं तर नाही, कारण कसं आहे की आपल्या बहिणी म्हणजे बहीण आहे हे तर अजून रिव्हील झालेलं नाही आहे, प्रेक्षकांना माहिती आहे, पण अजून अंबिकाने मीराला सांगितलेलं नाही आहे.
येस.
पण ज्या व्यक्तीशी आपण इतके जोडले गेलोय गावापासनं असताना आणि जिने आपल्याला इथे आणलंय, आत्ताचं माझं अस्तित्व अंबिकामुळे आहे.
हो.
कारण मी अगोदर जे गावात होते ते माझ्या काका काकूंमुळे होते, पण तिथून तिने मला इथपर्यंत आणलंय. आणि अशी व्यक्ती जेव्हा मला पहिल्यांदा धक्का हा बसतो की ती नाहीच आहे या जगात, तर तो मोठा शॉक होता.
हम्म.
त्याच्यानंतर सुद्धा मी ते समहाव ॲक्सेप्ट करून मी तिच्याशी मी तिच्यावर रागवले, कारण मला असं वाटत होतं की आपलं खूप छान फ्रेंडशिप होती आणि तरी पण तू माझ्यापासून खूप
हो.
असं
गोष्टी लपवल्या.
लपवलंय.
फसवण्याची जी एक काय म्हणतात ती भावना, ती माझ्या हां विश्वासघातवाली भावना आहे, त्यामुळे मी तिच्यावरती ट्रस्ट ठेवत नव्हते.
भावना, विश्वासघात.
पण तिने मला पुन्हा समहाव मनवलंय. आणि तेच आहे की मला असं वाटतं की तिने जेव्हा मला खरं सांगितलं की मायाने मला मारलंय, तेव्हा माझा अथर्ववरचा राग थोडासा कमी झाला आणि मी त्याला चुकीचं समजत होते.
येस.
तर तो ती एक बाजू होती ना, ती पूर्णपणे पुसली गेली, त्यामुळे खूप गोष्टी क्लिअर झाल्या. आता मी वेदा आणि अथर्वला एकत्र आणण्याचा पूर्ण प्रयत्न करते आणि त्याच्यामध्ये आता कोणीच येऊ शकत नाही, कारण आता आतापर्यंत मला वाटत होतं की अथर्वमुळे हे सगळं झालंय आणि अथर्वची चूक आहे, तर मी चुकीच्या गोष्टींना कधीच प्रोत्साहन देणार नाही.
हो.
ही मीरा आहे. पण आता मीराला कळलंय की असं काही नाहीच आहे, हा जेन्युअनली अथर्व खूप चांगला आहे, बाबा म्हणून पण खूप चांगले आहेत.
चांगला आहे.
सो मी आता खूप जेन्युअनली प्रयत्न करते आणि अशा वेळेला ना आपल्याला समोरच्या व्यक्तीवरती चीड नाही येत, आपल्याला कीव येते त्या माणसाची.
की येस.
सो ती आता मला मायाबद्दल यायला लागली. आता माझ्या मला तिच्यावरचा चिडचिड कमी करून मला असं वाटतं की मी तिला धडा शिकवेन शांत राहून.
नाही, आणि आत कालच्या एपिसोडमध्ये हे पण आता रिव्हील झालेलं आहे की देवी आई येऊन गेल्यानंतर या दोघी एकत्र आल्या, त्यामुळे आता दोघी मिळून म्हणजे ती जी शक्ती एक एकत्र झालेली आहे तर ते एकत्र मिळून ते आता त्रास देणार आहेत सगळ्यांना.
वा. हो. ते मला मायालाच आता हे विचारायचं आहे, डबल धमाका तुझ्याकडे येतोय, सो तू त्यांच्यावर भारी पडण्यासाठी अजून काही प्रयत्न करणार आहेस का?
हम्म.
मला प्रयत्न करावेच लागतील, नाहीतर मला मंजिरी सोडणार नाही.
हम्म.
<laughs> कारण की मला असं वाटतं की मायाचे तिचे तिचे टास्क असतात, पण आता मंजिरीने पण तिला काही टास्क करायला सांगितलेत, ही सुद्धा तिच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे.
हो.
आणि मालकाने म्हटलं आणि चालक तसं करणार नाही तर चालकावर तिची चाल उलटी पडू शकते, असं होईल. त्यामुळे obviously Maya has to be ambitious आणि महत्वाकांक्षी, की तिला you know या दोघांना, म्हणजे दोघांना म्हणजे ॲज ऑफ now मीराला you know खाली पाडायचं आहे किंवा तिचा प्लॅन सक्सेसफुल होऊ द्यायचा नाही आहे जे काही आहे.
येस. येस.
त्यामुळे तोच प्रयत्न सगळा आहे. आणि यामध्ये जी मायाची एक जसं ताई म्हणाली की सँडविच होत आहे आणि त्यामध्येही मला ॲज अन ॲक्टर म्हणून म्हणून खूप जास्त व्हेरिएशन्स द्यायला जमत आहेत.
हो.
मी खूप ग्रेटफुल आहे, कारण की एका पॉईंटला फक्त चिडचिड, मग एका पॉईंटला हतबल होणं, मग एका पॉईंटला फ्रस्ट्रेशन, राग, दुःख, स्वतःची काही स्वप्न ते ते पा- म्हणतात अचीव्ह करण्यासाठी आपण जे जे सॅक्रिफायसेस केलेत. सो हे जे एक एक मायाच्या अभिनयाचे किंवा मायाच्या पात्राचे काय म्हणतात ना आपण पैलू पैलू जे बाहेर पडतायत, तर ते खूप इंटरेस्टिंग आहेत for me
पैलू.
Yes.
to play. आणि अगदीच it is keeping my character so full of energy, so full of challenges. म्हणजे एक असं म्हणतात ना, असे एक स्ट्रेट लाईन में नहीं जा रहा है, there are so many dynamics to it and I think that is what makes my character very interesting for me and I guess my प्रेक्षक ऑल्सो.
So many येस, पण आता वेदाला त्रास देतेस, जेव्हा वेदाला त्रास देते तेव्हा रुचा म्हणून कसं वाटतंय ग?
नाही नाही, अजिबात नाही. मला खूप त्रास होतो. मी मला जसं मी आधीही म्हणाले की काही अनेक सीन्समध्ये जेव्हा मी तिचं तिच्या पोटाला चिमटा काढते किंवा खांद्याला चिमटा काढते किंवा मी तिला ते पॉयझनचं बिस्किट देते आणि तिला सांगते हे ते ते, तर मला माणूस म्हणून खूप त्रास होतो.
हो.
कारण की मला माणूस म्हणून मला लहान मुलं आणि प्राणी पक्षी यांच्यावर माझा प्रचंड जीव आहे. मला खूप आवडतात अशी म्हणजे क्युटीज अँड ऑल that. आणि त्यामुळे मला स्वतःहून दोन तीनदा ब्रेकडाऊन झालंय सीन करताना, आपल्या मास्टर्स करताना, की बापरे एवढं एवढं कसं.
हो.
आणि ते ती चिंटी पण करते, ती she is very smart, ती करते.
Yes.
पण मी बिंग मी रुचा, जी मी आतून खूप हळवी आहे, मला त्रास होतो या सगळ्याचा. सो रुचाला विचारशील तर मला अजिबात आवडत नाही. I do not enjoy promoting any kind of abuse like that, but अभी काम है तो वो करना पडता है.
मंजिरी जेव्हा मारतात किंवा तुला माहितीये एक promo त्या तुझा हात वगैरे पिळतायत, असे सीन जेव्हा तुमचा शूट होता तेव्हा मला तेव्हाची गंमत ऐकायची, कारण की जो एक बॉन्ड असतो तो खूप चांगला असतो आणि सीनसाठी आपल्याला डायरेक्ट स्विच ऑन आणि ऑफ असं दोन्ही करावं लागतं, तेव्हा तो खूप रडताना वगैरे दिसते. सो मला आता असं वाटतं की मीराचे हसण्याचे आणि मायाचे रडण्याचे दिवसच आलेत आता सगळे.
हो, नाही मला असं वाटतं की मायाने तिचं हे जे नशीब आहे त्यांनी स्वतःहून लिहिलेलं, अर्ध मंजिरीने लिहिलेलं, पण अगदीच म्हणजे कारण की ताईसोबत जो एक ऑफस्क्रीन बॉन्ड आहे, जो काही अंडरस्टँडिंगचा बॉन्ड आहे आणि तोच ऑनस्क्रीन खूप छान पद्धतीने साकारला जातो, is what I will say. काय
I don't know ती का हसते, आपल्या खूट पाडते ती.
ती ज्या
नाही म्हणजे कन्सिडरिंग आता बघा, आता इतकी महिने, फ्रँकली स्पीकिंग, आता इतके महिने आम्ही एकत्र काम करतोय, एकमेकांच्या सगळ्या बाजू आपल्याला माहीत पडतात आणि सगळ्यामध्ये चांगल्या वाईट बाजू असतात, पण त्या एक्सेप्ट करून त्या समोरच्या माणसाला आपलं मानणं at the end of the day आणि मग काम करणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
येस. हो.
कारण की ॲट what matters is आपण इकडे काम करायला आलोत आणि त्यासाठी आपल्याला एकमेकांना जो सपोर्ट द्यायचा आहे ॲज अ माणूस, as an artist, as a costar म्हणून, तो खूप गरजेचा आहे. आणि I am so glad की इथे जितके पण कोस्टार्स आहेत, आम्ही सगळे खूप, जेव्हा it comes to work, आम्ही एकमेकांना खूप धरून चालतो. आमचे सीन्स आम्ही वाजवतो. स्पेशली I think Manjiri या पात्रासोबतचे मायाचे सीन्स खूप फॅन्टॅस्टिक होतात, मला तरी असं वाटतं.
हो.
आणि ते म्हणूनच होतं कारण की मतभेद, मनभेद जे काही आहेत थोडेफार सगळ्यांमध्ये असतात, ते बाजूला सारून आम्ही जेव्हा एकमेकांच्या पात्राचं रिस्पेक्ट करतो, एकमेकांच्या कामाचं रिस्पेक्ट करतो आणि एकमेकांची रिस्पेक्ट करतो, तेव्हा ते काम इतकं छान स्क्रीनवर दिसून येतं.
हो.
तू काय म्हणशील यावर?
<laughs> नाही, मला अ, ते सीन्स म्हणजे मी तिला मारणं हे डिफिकल्ट आहेच, पण त्याहून जास्ती तिने मार खाणं जास्ती डिफिकल्ट आहे.
हम्म. हो.
आणि तिच्या जागी जर का अशी कोणीतरी आर्टिस्ट असती ना की प्लीज हा नीट मार, किंवा मला लागलं, किंवा रडतच बसली असती, चिडली असती, तर ते खूप इंटिमिडेटिंग होऊ शकतं.
येस.
तर ते तो हां ते खूप जास्ती महत्त्वाचं आहे आणि ते मला तिच्याकडनं नेहमीच मिळतं.
फ्लो.
त्यामुळे कधीच हा विचार येत नाही की अरे बापरे तिला लागलं तर. नाही नाही, मी कसं मारीन ह्याच्यावरती मला फोकस करता येतो जास्ती, स्वतःच्या कामावर फोकस करता येतो दुसऱ्यांवरती फोकस करण्याऐवजी. तर ते खूप सोपं जातं तिच्यामुळे. आणि ती खूपच मेथड ॲक्टर आहे. म्हणजे मला आधी वाटायचं की मी आहे तर ती म्हणजे फाईव्ह एक्स आहे माझ्या.
हो. वा.
त्यामुळे ते जे चापकानी मारायचा जो सीन होता, हां, तर त्याच्यात दोन तीन वेळा ती ज्या पद्धतीने ओरडली, तर लागलं का वगैरे, हो मला असं खूप झालं.
एक वेळ हा हो, हीच ती हीच होती की लागलं का तुला, अरे मार मार तू मार,
ती म्हणजे मार मार बिंदास मार, म्हणलं अगं म्हणजे खूप डिफिकल्ट होतं ते करणं, पण तिच्यामुळे तो सीन शक्य झाला.
पण या मेकअप रूम मध्ये तुम्ही दोघे जास्त त्रास देता ताईंना.
सिरियसली खूप त्रास देतात,
प्लीज प्लीजच
नाही
प्रचंड त्रास देतात.
प्लीजच नाही, असं काही नाहीये.
अजिबात काही सिनियरिटी विनियरिटी ते बॉटलमध्ये पाण्यामध्ये सगळी विरघळून गेली.
नाही, ही तूच ओतून टाकलेली, ही ही तिनेच ओतून टाकलेली. नाही मग मुद्दाम.
ताई, तूच ऐकलंस ना ऑफ ऑफ स्क्रीन की काय होत असतं, सो तू जास्त चांगलं सांगू शकशील. आता आम्ही सांगितलं तर मे बी विश्वास बसणार नाही.
पण मी अशी वागत नाही सिनियर सारखी, म्हणून तर तुम्हाला मज्जा येते ना रूम मध्ये.
एक्झॅक्टली, पण आम्ही तुला त्रास देतो नाही.
नाही नाही देत, त्रास नाही देत.
इनफॅक्ट बघा, दोन प्रकारचे त्रास असतात. आता ही जसं ही खूप मस्तीखोर आहे वगैरे, ह्यांच्या काय चावम्याव वगैरे चालू असतं.
हो हो.
माझा त्रास ह्यांना म्हणून होतो कारण मी सदैव माझ्या दुनियेत असते.
त्रास
येस.
जसं मी थोडीशी एकलकोंडी आहे, मला माझ्या माझ्या दुनियेत राहायला आवडतं. I don't know, I am just like that. पण मी असते, म्हणजे मी असते पण पण नसते पण, पण नसून सुद्धा मी असले, हा हा म्हणजे
असल्यासारखी असते.
दिसत नसले तरी, नाही दिसत असले तरी नसणार आहे.
असत नसले तरी आहे, दिसत असले <laughs> नाही नाही. So I am always around, even if I am in my world, I am always around. So या गोष्टीचा त्यांना त्रास होतो आणि हे ह्यांचं जे काही चावम्याव असतो तर या गोष्टीचा त्यांना त्रास असतो आणि या गोष्टीचा मलाही त्रास असतो. Overall it is a very <laughs>
आपल्या दोघांना त्रास नसतो, तुला त्रास असतो.
चालेल.
<laughs> नाही, खूप मस्ती आणि मजा मस्ती असं छान वातावरण असतं. आणि मी तुम्हाला खरंच सांगू का, हाफ the time आम्ही आमच्या आमच्या भूमिकेचं काय करायचंय किंवा त्याच्या पुढच्या सीनमध्ये काय करायचंय, म्हणजे हिचे व्हिओज असतात, ती ते बोलत असते, हिचं पाठांतर असतं, हिचं एक असतं, माझं एक असतं.
हा.
त्यामुळे हा सगळा असा छान कल्ला आमचा सुरू असतो.
येस, म्हणजे आता
ब्रेकमध्ये आम्ही खूप म्हणजे जे- जेव्हा जेव्हा वेळ मिळतो किंवा सीन्स करून थकतो आम्ही, तेव्हा आम्ही ऑब्व्हियसली म्हणजे आमचं तर चालूच असतं, ही असते कधी नसते, बट तेच असतं की खूप सीन्स असतात आणि दिवसाची जवळपास अशी बंडल आलेलं असतं फुल डेचं, आणि सगळ्या सीनमध्ये आम्ही सगळेच असल्यामुळे तर ते फार पॉसिबल होत नाही.
हो.
पण आम्ही आमचं काम सांभाळून पण आम्ही खूप मस्ती करतो, मेकअप
वेळ काढून मस्ती करतो.
पण जी जी मीरा सगळ्यांना शांत वाटते ना मालिकेत, ती अजिबात
करताना, टचअप करताना.
अजिबात नाहीये, अजिबात नाहीये.
नाहीये. <laughs>
अ, पुढे कधीतरी तुम्हाला एखाद्या इंटरव्ह्यू मध्ये ऐकायला असं मिळू शकतं हा अ, की अ, मी खूप शांत होते, अ, पण ह्या दोघींमुळे अ, मी ही अशी झालेली आहे.
ते चुकीचं आहे.
हे सतत ती आरोप रोज आल्यानंतर म्हणजे गुड मॉर्निंग म्हणायच्या आधी ती हा आरोप आमच्यावरती करत असते, मी अशी नव्हतेच, तुमच्यामुळे माझं असं झालंय.
पण शांत चांगल्या वे ना, मस्ती.
कल्ला हा तुम्ही कल्ला बघितला, हाच आमच्या रूम मध्ये सुरू असतो.
येस.
पण ह्याच्यामध्ये काही असे छोटे मोठे प्रेमाचे पण असं घास म्हणू शकते, हिने काय आणलं, तिने काय आणलं, मी काय ऑर्डर केलं वगैरे, तर ते एकमेकांना असं प्रेम वाटणं सुरू असतं.
येस. हो, पण आता मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. मीरा, आता तू सांग की अथर्व सोबत तू तुझं घर बसवणार तेव्हा या दोघींचं नेमकं तू काय करणार आहेस?
आम्हाला एक खोली देशील
जी तू मला दिली होतीस मीराची, तीच खोली मी हिला देईन बहुतेक.
तशी.
येस.
हा, जोपर्यंत मला हिचं सत्य कळत नाही, मंजिरीचं, आईसाहेबांचं, तोपर्यंत. आणि आता खरं म्हणजे तर मला अथर्वसोबत घर बसवण्यात काही इंटरेस्ट नाहीये. मला इतकंच हवंय की अथर्व आणि वेदाने जवळ यावं, त्यांचा जो अगोदरचा बॉन्ड होता की बाबा आणि मुलीचा, तो पुन्हा तसाच राहावा.
वेद. येस.
अथर्व ते त्याच्या आयुष्यात आनंदी व्हावा पुन्हा एकदा. अंबिकामध्ये तो फारच गुरफटला गेलाय.
येस.
सो माझं सध्या मोटिव्ह हेच आहे, मला माझं घर बसवायचं आहे हा कुठेच नव्हता, किंवा लग्न करताना सुद्धा माझं इंटेन्शन हे नव्हतंच की मला अथर्वशी लग्न करायचं आहे वगैरे.
लग्न करायचं.
ते झालं आणि ते पण मी गोष्टी खूप मोठ्या मनाने म्हणजे मीरा म्हणून एक्सेप्ट करून ती वेदासाठी जगती आता.
येस.
सो वेदासाठी ज्या पण गोष्टी कराव्या लागतील ती करणार. आणि मला असं वाटतं की पुढे जाऊन जेव्हा हे सगळे खुलासे होतील तेव्हा मीरा आत्ताच इतकी स्टँड घेते स्वतःसाठी, तर तेव्हा खूप मोठा काहीतरी असू शकतं.
येस.
सो ते एक वेगळंच हा एपिसोड असेल त्याच्यावरती.
हो, पण आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे तुम्हा तिघांना? कारण मला असं वाटतं की ही मालिका ते हाईप घेत चालली आहे, कारण जे सगळे ट्विस्ट अँड टर्न्स येतात. कारण की आधी असं होतं की अंबिका जी खूप खचते आणि आता तिला सपोर्ट करायला मीरा येते, आजी येतात आणि आता सगळं चेंज झालंय. सो आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
मी म्हणेन की जसं आपल्याकडे छान असे पॉवर गेम्स चेंज झालेले आहेत आणि अजून जास्त ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत, आमच्या भूमिकेचे पण सगळ्यांचे वेगवेगळे पैलू बाहेर पडतात, तर I am sure की तुम्ही हे नक्की एन्जॉय कराल. आणि ॲज I always say, आमचे सगळे कलाकार त्यांच्या सीन्समध्ये हजार टक्के देतात, त्यामुळे तुमचं प्रेम आमच्यावर आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावर असेच राहू दे.
Yes,
Thank you.
Thank you.
thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.